कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. साज सुंदर तरुणी कलाग, डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ. अगोदर हा झाला बघात, झाली बघाची पहाट, झाली बघाची पहाट, झाली बघाची पहाट. लाल लाल वाऱ्याच्या पदात, लाल लाल वाऱ्याच्या पदात, पान गुंडाळले हारले अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अगराधाई, मथुरेच्या बाजाराला.
वा तात्या, काय गवळणी दिसताय. बोरकर साहेब, हे दृश्य कोकण रेल्वे सारखं आहे. पुढे मांडवी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे जनशताब्दी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे दिल्ली एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, याचा उडू काय?
हा. उडव उडव. काय?
थांबा.
मागवा डांब उडव जरा.
आता हे डांबा उडवणं काय?
त्या उडवल्यावर कळेल तुला काय उडवायचं.
सॉरी.
सॉरी काय टाकीन बालका पाडून.
एवढा कांड्यावर येऊ नको. मागव मागव.
आता नवीन शब्द काय? फाळका पाडून.
त्या पाडल्यावर कळेल तुला.
Yes, sorry.
डांबा फुडणं उडतो, फालका मागणं पडतो. हे माझ्या व्यवस्थित बाई माणसाला गोबर लावा. आता शूटिंग करायला आलेला आहे, तुम्हाला कळत नाही काय?
तात्या,
हा?
ही बाई माणसं नाहीये.
हा? तुला का काय तू? ही बाई माणसात आहे, पण आज माणसा बाई आहे. येस, सगळं येस. व्यवस्थित राहा बाई. तुम्हाला कळत कसं नाही रे? हा, त्याला कळता कामा नाही. तुम्ही दिवसा खणीवर जाता होते.
ए.
बाई माणूस जरा नाजूकपणा आणा. का हा ताटावल्या उभा आहे?
चला सगळ्या आमच्या गवल्यानी काय मुरडतोय बघ. काय नाही जाहीर होत नव्हता, चायपाणी झाले ना परवा, का म्हणतो मिशीच काढणार नाही. होय, रेडा कसा भादरतात ना तसा धरली चौघा जणांनी आणि मिशी काढायला लावली. नाही लय रात्री लय नाचवला ना आम्हाला, आता कसा सोडणार नाही त्याला. आता जवळजवळ रात्री गेली मिशी काढण्यात त्याची.
असू रे तात्या, आता आलाय कुठनं माहिती आहे ना?
हा होय होय असू दे, पण लय खाजीवर आहे. तुम्हाला सांगतो, हा सगळा चेष्टेचा विषय हसण्याचा, पण होई सगळी पोरा जी आहेत ती सगळे सगळे कामधंदा करणारी आहे. उद्या सकाळी तुम्ही बघितलं ना, 8 वाजता फोन केला ना, सगळं आपापल्या कामावर हजर असतील. रत्नागिरीत पण का तिकडे चष्मेवाला आहे ना, त्याची पण चायपाणी खरोखरची झालेली आहे. होय, त्या पण आता काय कसं, हा तर ता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, लोकांचं कम्प्युटर रिपेअर करतो. हा पोर हल्लीच कोकण रेल्वेत लागला कामाला, तिकडे गुजरातीत आहे, पण त्याची खास एवढी मरतो का मुंबईच्या शोला ट्रेन येतो. व्हाया पण पोरगा आहे, त्याचा स्वतःचा धंदा उद्योगधंदा आहे, दुकान आहे. व्हाया आमचा SBI life insurance मध्ये कामाला आहे. तिकडे माग हा इस्वान, ह्याचा पण स्वतःचा बिझनेस आहे. हा झिंग्या मागापासून दारू प्यायला हरत करत होता ना, आता मास्तर आहे शालेवर. त्याच्या बाजूला त्या कोटक बँकेत कामाला आहे. हा आमचा पोरगा आहे, त्या शिकतोय आता हळूहळू. त्या दुसरा रवी गोंडबरे आहे, त्या पण ICICI बँकेत आहे. त्याच्या बाजूला त्या पण कोटकवालाच आहे, त्या पण ICICI बँकवाला आहे. हा दोघं, हा इथला ढोलकीवाला आहे, त्या लोकांच्या गाड्या ओढून आणतो. हे रिकव्हरीवर आहे, काय आहे ना, लोन घेतात कोण फेडला नाही का घेऊन येतो. त्या बघून ठेवा, हा चेहरा नीट लक्षात ठेवा, गावाकडनं तुम्हाला फोन येऊ शकतो. हा आमचं मंगेश चव्हाण मोठा जाबर माणूस आहे, पकवाजी वाजण्यात एक्सपर्ट, बऱ्याचशा भजनी कलावंतांना भजनी बुवांना साथ करायला असतात. दैनिक तरुण भारतमध्ये ते आहेत कामाला. हा इकडे मंगेश मोरे, हे फसलेला माणूस. आम्हाला सांगितला 70,000ची वस्तू घ्यायची. म्हणजे उमर साहेब खरोखर सांगतो, एवढा हैराण केला त्याला गावात आल्यावर. 70,000 रुपये घेऊन गेला बायकोकडनं आणि घेऊन आला वस्तू काय, ही फली. पोराने खुल्यात काढली, याला 70,000 घातले, चांगलं 10-12 करून तरी घेऊन यायचे, दोनच गालाने बांधला. काय करतील. हे मंगेश मोरे दैनिक सकाळमध्ये आहे.
हा वय आहे त्या भेंडारला जरी वाटत असला तुम्हाला तरी सगळ्यांच्या तरुण माणूस हा आहे. स्वतःचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. का दुसरा आमचा मावशी करतो का तुम्हाला ठाव असेल, हल्लीच हवा उद्या झी मराठीवरचा आहे त्याच्यावरती पण का गेलेला आहे, शनिवार रविवार दिसत असेलच टीव्हीवर तुम्हाला. आणि मी स्वतः सुनील बेनकले, तात्या गावकर म्हणतात. तर हा सगळा जुलून आणलेला आहे, म्हणजे खाजेमुळे सगळं हा होत आहे. तर हा विषय काय, ह्या सगळ्या गवळणी आमच्या मथुरेच्या बाजारात निघालेल्या आहेत, पण त्यांना बाजारात जायचा रस्ता ठावा नसतो.
मग कशाला आलेल्या ह्या?
ते घ्यायला याला.
नाहीसाच करायचं, मला पण इथेवला नाही मागा असेल नाही. अरे काय थांब ना जरा, कशा त्यांची कल काढतोस आहे, नाहीसा करतील एका क्षणात तुला.
सॉरी सॉरी.
म्हणून मग त्या रस्ता दाखवण्यासाठी आमच्या जुन्या जाणत्या म्हातारी मावशीला हाक मारतात.
म्हातारी आणि मावशी.
हा, आमच्या मावशीला हाक मारतात ती कशी, ग मावशी ग मावशी.
हा कशी? तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
हा, आता आल्यावर बघ. हा, आमची मावशी येते ती कशी, अशी.
कशी? वा, नऊवारी साडीतली मावशी, पाहूया कशी दिसते.
लांब जरा सहजा उभा राहा, जवळ गेलास तर बाल गंधर्व दिसेल तुला.
का का तात्या? बाल गंधर्व तरी पण तात्या पाहतो.
हो हो, मजा जग
यस, मावशी कशी दिसते.
टोल करपाटतील बघ आता तिकडे बघ.
तात्या, शिवराम मावशी.
हा बाबा, हा शिवराम भाय. आता त्या मावशीचं बे असा वाय जरा सामने उजेडा दे रे. मावशी मावशी राजाच्या भूमिकेत नाही.
कसं झालेलं आहे तुमचं? जरा दोन लागले ना मागं पिसळ का लगेच दादीने फपावतो तुमचा. नमानात ये, नमानात ये. काय सांगतोय मी तुला?
राजा दरवेळेला मीच करतो, आजच मावशी करतो.
हा त्याच सांगतोय मी तुला. तुला 2 रुपयाचं बिलेट खाऊ मागलं नाही काय? खडसारखी दाढी ठेवली सर, ओळख लागते तुला, एवढं पण करत नाही. हा मग अरे पण इज्जत आपली जाते.
त्यानं ओळखलं ना, मग तू का तरपासतो?
2 रुपयाचं बिलेट नाही तुला खय लावला मग?
बिलेट गावलं पण एकच मंडळाचा बिलेट आणलेला.
हो आणताव ना पण मग.
हा पहिले चौघ वापरता आणि शेवट माझीकडे येत. खरखर धार घाय त्याला.
हा असू दे, असू
असू दे ना, सगळ्यांसमोर येऊ दे ना आता. आता का लपवा लपवी?
असू दे, असू दे.
अरे त्या साबण आहे दाढीचा, तोंडाला फेस येतो, पण त्याला कधी आजपर्यंत फेस आली नाही.
होय होय, हा असू दे,
शपथ.
असू दे. सगळ्या समोर कशा काढतो?
अरे पहिल्या आधी नाटकाचा मेकअप करण्याच्या आधी 2 तास एक फेस काढायला ठेवायला लागतो.
असू दे, असू दे, असू दे.
नाही नाही, मग सांगू दे ना. एक लिपस्टिक सगळी वापरतात. अरे दारूचा वास तिला यायला लागलाय. मला कलर काय हात काय होत आहे?
ए उद्या तू काय लिपस्टिक लावायला लागला? हा
त्या संकासूर घालून बघ लोणचं मारताय सगळं.
असू दे, असू दे. काम झाला वाईट. सगळं कशा सगळ्या समोर काढतो काय?
नाही ना, मग मी बोलला की तू हसण्यावर घालवतो.
असण्यावर होय होय, असू दे. तार शूटिंग करतोय सगळीकडे नेल. ऐक ऐक ऐक, एवढा टाकपास तो कसा घाबरतो का?
माझी अवस्था काय झाली ती माझी मला माहिती आहे.
काय काय झालंय का?
मी कसं तयार केलं काय तर मला तू वरक्या सांगतोस आहे.
हो हो, काय?
ह मी दाखवतात न दाखवतास आम्ही काय उघड्यावर पडली ना.
होय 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 होय, एवढा घाबरतोस कशाला? मी हाय ना, काळजी कशा करतोस आहे?
तू हाय म्हणूनच मला किती आहे.
काय किती आहे? हा
या पावसातनं ह्यांनी कपडे आणली नाही. बघ जा फाटी बॅगा शेणकोला
काय सांगतो का?
ओ सगळी पोते बरं अशी परिस्थिती आहे तिची.
काय झालंय तर मूल मुद्दा सांग ना.
कपडा त्या बॅगेत बघ जा सगळे.
का काय काय
माझा बलाऊजच नाही. तू सांगतोस आता मावशी येर बलाऊज कुठं आहे?
हा कोणतं घातलं झालं?
हा बेगत एक मडगं गावलं तर घातलं.
असू दे, काम झालंय ना.
काम झालं काय?
मग जाऊ दे साहेब.
अरे तिथं हालवाल्यानी चाय पाठवली, बालूमामानी चाय पाठवली ना.
बरोबर माने
आता तिथं नेहमी आणतात म्हटल्यावर नाही कसं म्हणणार.
बरोबर.
म्हणाले हे बघा चहा कशी आहे. म्हणजे फक्त तोंडाला असा प्याला सात ठसका गेला, सगळी बटना उडाली.
अरे माझा पावला. हा हा, काय?
बलाऊची सगळी बटना उडाली.
अरे पेशर आला सर, वाढता अंग आहे ना तुझा.
प्रेशर काय आता काय वाटतं तू काय
मग आता कशावर आहे?
आता पिनावर ठेवलंय सगळं.
काय सांगतो काय?
पिन उभी आहे तिथपर्यंत काम चाललं, आडवी झाली सगळं मोकलं.
हा हा, आकाश मोकला. असू दे, असू दे, असू आता किती पण काय खॉक येऊ दे ना तर ठॉक येऊ दे, तोंडावर हवा काढू नको बरी.
काय तात्या सांगताय, हवा आली तर जाणार कुठनं?
ती खैली गंध पण काय, पण तोंडावर काढू नको. बाय सगळ्या गवळणी मथुरेच्या बाजारात निघाली. आज त्यांची चांगली विचारपूस करून टाक,
सगळं अगोदर संपवलं. जर मी घेतो तर आपण घेतलं, आणि आता मला सांगतो तू वाढव, मला जमल काय?
चांगली विचारपूस कर, कोण खायला नको.
जेवढा होता तर सगळं माझं वापरलं. आता तुम्ही तिथं साथीदार आहात. माझा स्टॉक कमी नाही आहे, तू काळजी करू नको.
काय आहे मावशी विचारपूस?
विचारपूस म्हणजे उंदीर घुस कसं असतं तसं नाही आहे, त्या वेगळा विचारपूस म्हणजे तू घेतलंस काय, नेसलंस नाही, नाही शब्द चांगला.
हा, विचारपूस. हा म्हणजे ॲटम वगैरे.
आता ह्या आमच्या गवलनी आहेत, मग ह्या गवलनी काय घेऊन जाणार?
येस. हा,
मथुरेच्या बाजाराला सगळं आपला पदार्थ विकायला घेऊन जातात.
बाजार एकच.
बाजार आजपर्यंत आम्हाला एकच सांगितलेला आहे, आमची हिंमत नाही बदलायची अजून पण, त्यामुळे सगळं तिथंच जातात. तर त्या मथुरेच्या बाजाराला नेलेली आहे आणि निघालेली आहे, आणि मग काय कोणी घेतलं त्याची विचारपूस असते.
हा, येस.
असं आता ही जी सगळी आयटम मंडळी यांच्या मुलं माझ्या मुलं नाही, शब्द ह्याच पहिला आणला.
ए
तर ही आमची सगळी गवलनी मंडळी आहे. आता निघाली काय काय सांग. आता ही आमची चंद्रा.
चंद्रा.
हा चंद्रा, सगळं सांगायचं काय घेते, ये पुढे ये.
मावशी, हे कॅटवॉक काय असं?
कॅटवॉक नाही, हा पंक्चरवाल्याकडे काम आहे.
मग पंचरवाले
त्या हवा मारीत असतो दिवसभर.
10 रुपये दे.
10 रुपये कसे?
आता कुठं हवा भरली सा? आता डायलॉग बदलायचे, आता बाई माणूस. मुराडा 8 नंबर आहे. हा तर माहीत जा
या चंद्राबाई माणूस.
काय घेतलंस तर सांगायचं, फक्त आता ऐक.
मावशे, मी घेतलंय पातळ परपरीत दूध.
हो
काय काय काय
पातळ परपरीत दूध.
मावशी, हा नवीन प्रकार पातल परपरीत.
नाही, हा जुनाच प्रकार आहे, पण त्याची म्हैस आहे ना, ती पाण्यात बसली की पातळ दूध देते आणि चिखलात बसली की वाईट परपरीत दूध.
हा, अरे वा, पातल परपरीत दूध.
ह्याचीच गावत.
या चंद्रा जबरदस्त.
हा दाखवू नकोस, त्या दूध टाकून पडेल, त्याची वेल जवळ आली.
आता
चंद्रा कशी आहे पण आहे की नाही?
या जबरदस्त.
आज जरा गिराण लागलंय, असू दे. हिरा हिरा ये बघू पुढे.
हिरा, या हिराबाई.
मावशी, हा कोणत्या खाणीतला हिरा?
हा खाणीतला नाही, हा आमच्या मुंबई गोवा हायवेच्या वेळी गावला
असं
ना. शपथ सांगता, त्या मशीनवाला टक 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 करीत होता आणि अचानक त्याचे डोळे दिपावले.
का?
हिरा आला बाहेर दगडीत, मग ता घेऊन आला.
हा
ता म्हणाला, हा बघ आणलाय मोत्याचा दाणा.
हा
मी म्हटलं बघू बघू. आता म्हटलं ठेवायचा कुठे?
हा.
काही ताण दिला.
येस.
त्याला का सांगतो काय
त्याला काही कळत नाही.
ह्यांना कळलं ना मग
त्यांना कळलं असं, पण तू माझी ब्लॅक चिल्ड्रेन आहेस. तिकडे 16 वर्ष हायवे होत नाही, इकडे हा गोरा होत नाही. शपथ सांगतो, जेव्हा हायवे पुरा होईल तेव्हा तुला पण आम्ही घासवू. काय घेतलंस तर सांगायचं आणि लक्षात ठेव.
मावशी, ही बाई माणसं नाही.
येणार काय, हे बाई माणसाचं आहे, पण आज माणसावारी आहे.
येस
माणूस
तू मागे ये, तुला दाखवतो नंतर.
माग नको, त्याला अंदाज लागला आहे.
नको.
माग आला तर तडफडून मरल का? आत्ताच सांग इथं काय घेतलंस तर व्यवस्थित पद्धत आणि काय घेतलंस तर सांगा. भारी दिसतोय.
येस, हिरा.
हा, जरा उजलेल का? असू दे,
असू देऊ.
नको नको, दिसा हवा.
मावशे, घेतले दही.
आहा, काय काय घेतलं?
दही.
ऐकलंस ना काय घेतलं?
काय दही?
हलव नको, ताक होईल त्या बाजूला.
मावशी, पहिली काय काय पाताल परपरी, दही, तिसरी तारा.
दुसरी तारा.
येस, तारा.
तारा ये पुढे ये.
मावशी, ही गवळण कोणत्या जिम मध्ये जाते?
जिम मध्ये नाही, खाण्यापिण्याचा घरात काहीच अभाव नाही, भरीतच आहे.
हा, असं. तुझं तारा नाव का?
ती तारासारखी लांब ना, मनात आलं तर आम्ही कधी कधी गुंडाळून पण ठेवता, काढीतच नाही बाहेर कधी कधी.
येस येस
तारा झेपल अख्ख्या कार्यक्रमात एकच शब्द आहे, न घाम येता बोलायचं नाही जायचं. काय घेतलंस तेवढं सांगायचं, घाबरायचं नाही, लक्षात घे. हा, काय घाबरू नको, मी आहे. हा, आता सांगेल काय घेतलं. हा हा
येस, तारा.
मावशे, मी घेतलं ताक.
हा, मोकला झाला बाबा.
काय काय काय?
काय म्हटलंस की मेला जाणार नाही. काय घेतलास? घाबरू नको, माईक मिळाला आज तुला. काल एक पण डायलॉग भेटला नव्हता पावसाला, माहिती आहे ना? घे आज घे. काय घेतलं? हा, काय घेतलं माहिती?
मावशी, मी घेतलं ताक.
मागे जाते ती, ताक घेतला नाही तिने.
Yes yes.
हा, पण खरोखर गुजरातला कामाला रेल्वेत ट्रेन मध्ये घाबरत नाही, इथं आल्यावरच चालला हो.
पण अभिनयाची जी खाज आहे ना ती हीच. आणि ही राधा.
आता Radha, yes,
होय, काय घेतलं सांग.
come on Radha, come on.
माझं मी कमवतोय, तुझं तू कमव.
ए काय काय काय
कमव म्हणतो.
प्रोत्साहन दिलं, प्रोत्साहन.
फरसान, चला चाय आणा.
ए काय वाड्या
चेरप चेरप.
थांब ना, थांब ना जरा. मुला तुझं भाषा वेगळी, ह्याची भाषा वेगळी, असं पण
काय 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 कशा आवाज किती वेळ जातो साहेब? Hey, what are you doing here? That is the person, not only what also. This is the fertilizer of the engineering. I don't want to international follow up, understand?
या ओके.
आता काय सांगितलं?
तर त्याची माझी भाषा आहे.
ते दोघं एरेल बोंबील झालेले आहे.
काय LL Bombay.
बोंबील शिक्षणाची वेगळी पदवी आहे त्यांची.
हा हा,
आणि लक्षात घे, देवान असंच केलेलं आहे, सुंदर दिसणाऱ्याला अक्कल असं असं काय नाही जगात.
ए
तुला नाही म्हणतील काय, तू तर मेल्या राधा. आज लक्षात ठेवता सगळं शूटिंग करून चाललाय आणि जगात तुझं सगळीकडे जाणार आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित घे काय तर.
वा मावशी, आज काय राधा दिसते.
हा आज
मेकअपचा खर्च सगळा इकडेच दिसतोय.
मेकअपचं नाही, मुलात बियाणंच पावर.
ए मावशी, काय?
त्यांना तोंडात येतं रे कधी कधी असं नाही. नाही कसं आहे माहितीये, घरानं चांगलं लागतं ना, मेकअप नाही, मुलात माणूस चांगला आहे.
या.
हा, काय घेतलं तर सांग बघू.
मावशी, मी घेतला खवा,
ओ शाबास,
हा
ज्याला कोणाला हवा त्यांनी उभ्या उभ्यानी खावा, आणि खाऊन झाला की ऑनलाईन राहावा.
हा ए, ए, ए.
झालं तुमचं, जागेवर जावा.